मी अनन्या अमोल दमाहे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिचाळा. आज दिनांक 30 जानेवारी कुष्ठरोग निर्मूलन जनजागृती दिवस.
त्याच निमित्त घेऊन येत आहे पथनाट्य, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिचाळा.
हाय परी, हाय मानवी, चला आपण खेळायला सुहानीलाही बोलवूया. ए सुहानी, ती अभ्यासात मग्न आहे. आपण चला तिच्याशी एक गंमत करू. अरे बापरे, तर काहीच नाही झालं.
थांब, आता मी हिला चिमटा घेऊन बघतो. आता पण हिला काहीच नाही झालं.
थांबा थांबा, मी गारगोट्या घासून हिला लावतो. अगं बाई, अगं आई, स्वयंपाक झाला का ग?
नाही झालाय, थोड्या वेळानंतर होईल.
अरे मायबाई अभ्यास करून राहिली. मायबाईचा अक्षर किती सुंदर आहे.
बाबा, तुमच्या हातावर हा का लागला आहे?
पुष्कळ दिवसापासून आहे हा.
तुम्ही दवाखान्यात नाही गेला?
नाही.
आता उद्या जा.
हो.
हो, तुम्ही उद्या दवाखान्यात जा.
Good morning teacher.
Good morning children. मी जो तुम्हाला काल अभ्यास दिला होता तो अभ्यास झाला का?
हो.
कुणाचा अभ्यास नाही झालाय? का गं सुहानी, तू का बरं अभ्यास नाही केला? सर्व मुलांनी तर अभ्यास केला, तुझा का बरं अभ्यास नाही झाला? आता मी तुला शिक्षा देणार.
नाही नाही टीचर, ते अभ्यासच करत होती. आम्ही तिला खेळायला बोलवायला गेले होते, पण तिनं पिन टोचली तरी ते काहीच नाही झालं त्याला.
मी पण तिला चिमटा घेतला तरी पण तिला काहीच नाही झालं.
अन मी तर तिला गारगोट्या घासून लावल्या, तिला काहीच जाणवलं नाही.
हो का गं? इकडे ये गं सुहानी, तुला काही जाणवलं नाही का? तू हिला कुठे पिन टोचली?
इथं टोचली टीचर.
इकडे ये बघू, काही जाणवतंय तुला?
नाही.
चल आपण दवाखान्यात जाऊया आणि सर्व मुलं आपला गपचूप अभ्यास करतील.
हो.
ही माझ्या वर्गातली विद्यार्थिनी आहे. हिला माझ्या वर्गातील काही मुलींनी चिमटा घेतला, पिन टोचली तरी हिला काही जाणवले नाही. हिला बघा बरं.
हो. तू जाणवलंय का? नाही. आता नाही. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
हा माझ्या हाताले चट्टा पुष्कळ दिवसापासून आहे.
ती जाणवत आहे का?
नाही.
आता?
नाही.
जर बघा, आपल्या परिसरात जर कोणाच्या हातावर डाग धब्बे लालसर पांढऱ्या असे जर दिसतील तर
आणि त्यावर आपण चिमटा घेऊ तरी वेदना नाही झाली, पिन टोचून तरी वेदना नाही झाली तर ते कुष्ठरोगाचे लक्षण आहेत. या कुष्ठरोगावर DBT नावाच्या औषधाने सुधार होऊ शकतो.
चट्टा दिसता हाताला, चट्टा दिसता हाताला. पूर्वजन्म का पाप नहीं, कुष्ठरोग का श्राप नहीं. पूर्वजन्म का पाप नहीं, कुष्ठरोग का श्राप नहीं. कुष्ठरोग का श्राप नहीं, कुष्ठरोग का श्राप नहीं.